हे बघा, या ठिकाणी प्रदीप आंबरे इथे आलेले आहेत. गेला व्हिडिओ आमचा खूप व्हायरल झालेला आहे, 1 लाख व्ह्यूज आले फणसाच्या व्हिडिओला. गेल्या वेळी आम्ही 20 किलोचा फणस काढलेला, यावेळी आम्ही 30 किलोचा फणस काढणार आहोत आणि तुम्हाला वजनसुद्धा करून दाखवू. बघा कशा प्रकारे आता प्रदीप आंबरे झाडावर चढतील ते सुद्धा आपण आता पाहणार आहोत. झाडावर चढणं अतिशय खूप असं डिफिकल्ट टास्क असतं, तरी प्रदीप आंबरे झाडावर चढतायत आणि ते फणस काढणार आहेत आता. एकदम बाहुबली वाटतायत झाडावर चढताना. तुम्हाला दाखवतो कुठला फणस काढायचा आहे ते तुम्हाला दाखवतो. हा बघा, हा जो वरती हा फणस आहे हा प्रदीप आंबरेंच्या अंदाजानुसार 30 किलोचा फणस आहे. तर आता पाहूया ते कसे काढतात. पहिले जे झाडावर जे सगळे खराब झालेले फणस आहेत ते ते काढणार आहेत, खाली पाडून टाकणार आणि त्याच्यानंतर हा मोठा फणस काढणार आहेत. या एका फणसाला 3 फणस असतात. बघा आता इथे कापा फणस काढायला आलोय आम्ही. आमचं मेन टार्गेट आहे हा मोठावाला फणस काढायचा, हा वाला. आणि प्रदीप आंबरे बघा त्यासाठीच वरती चढलेत. वरती आधी तो छोटा फणस काढतायत कारण गौरीला पाहिजे मुंबईला न्यायला म्हणून. आता गौरी कॅमेऱ्याच्या मागेच उभी आहे. मगाशी तिचा व्हिडिओ काढला तर ती मला बोलते की माझा अवतार बघ करून, म्हणून तिचा व्हिडिओ आम्ही कट केलेला आहे. झोपेतून उठून आलेली फणस काढायला. अशा प्रकारे पहिला फणस निघालेला आहे, जो गौरीला जो मुंबईला द्यायला आम्ही पाठवणार आहोत तो फणस आता काढण्यात आलेला आहे. आता हळूहळू तो खाली सोडला जाईल. हो, परत वरती घे. हे बघा फणस आता इथे अडकला आहे, तर आम्हाला तो परत वरती घ्यावा लागेल. ते बघा प्रदीप आंबरेंनी अतिशय हुशारीने आणि असं डोकं लावून न जादा मेहनत करता हा फणस खाली आणलेला आहे. बघा बघा परत फणस बघा अशा प्रकारे इथे लँड झालेला आहे. आता मी जातो, ती रश्शी काढतो, मला दाखवतो. हे बघा इथून आहे ना चीक निघतोय बघा. पहिला तर आधी चीक जाऊ द्यायचा असतो आणि पहिला फणस आधी मी इथे एका जागेला आणतो असं. आणि आता आपल्याला रश्शी सोडायची आहे. ही रश्शीची गाठ अशी बांधलेली असते म्हणून काय फणसमध्येच सुटू नये म्हणून. आणि बघा असं मी रश्शी काढलेली आहे. घे वर रश्शी, घे रश्शी घे.
अजून आहे काय बघ खाली.
कुठला मला जून समजतच नाही कुठला काय आहे ते. मागच्या वेळीचा फणस 20 किलोचा होता, आता या वर्षीचा फणस असणार आहे 30 किलोचा. तर पाहूया की कशा प्रकारे प्रदीप आंबरे काढतायत फणस. नाही गेलाय, नाही गेलाय, त्या साईडने जायचं राहिलाय. मागच्या वेळी विजय कदम होते आपल्यासोबत, ज्यांनी इकडे काठीने मदत केलेली पुढे सरकवायला. नाही गेलाय, नाही गेलाय, खालून नाही गेलाय, नाही अडकलाय खालून. अजून गेला पाहिजे, अजून अजून. पुढे ये ना थोडा, नाही तर पडेल तो खाली. अप्रतिम पद्धतीने प्रदीप आंबरेंनी आपलं डोकं वापरून इथे या क्षणी कसं मस्तपैकी फणसाला बांधलेलं आहे ते बघा. 30 किलोचा हा फणस आहे. ते बघा, प्रदीप आंबरेंनी फणसालाच फिरवलेलं आहे आणि फणसाला फिरवून त्यांनी रश्शी बांधलेली आहे. बघा किती हे चांगलं त्यांनी डोक्याचा वापर केलेला आहे. तर रश्शीवरती अडकली आहे.
कापू काय रे?
हां, काप काप. आता फायनली 30 किलोचा फणस येणार आहे आता खाली, बघूया. आहा, आलेला आहे. त्या साईडने जाईल, त्या साईडने जाईल, इकडून खाली. पण इकडे अडकेल तो याच्यावर, मोठ्या फांदीवर, पडलेल्या फांदीवर अडकणार.
हा, येतोय येतोय येतोय, आला खाली, आला खाली. येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे. आणि इकडे अशा प्रकारे 30 किलोचा फणस काढण्यात आलेला आहे. आता घरी जाऊन आपण वेट करूया याचं आणि पाहूया किती होतोय. तर आता आम्ही हे फणस घेऊन आता घरी आलो आहोत आणि आता वजन करणार आहोत की बघूया किती वजन आहे.
हा, चालेल. हा, बोला. हा, चालेल.
हे डिश उचल. आता बघूया किती किलोचा फणस आहे. स्टॉप, स्टॉप आलं, स्टॉप आलं म्हणजे किती किलोचा असेल फणस? स्टॉप आलं म्हणजे किती किलोचा आहे?
30 किलोचा फणस आहे काटा.
30 किलोचा, 30 किलोच्या वरचा फणस आहे. म्हणजे इथे काट्यावर बघा स्टॉप आलेला आहे. ते बघा, स्टॉप आलेला आहे म्हणजे 30 किलोच्या वरचा फणस आहे. 30 किलोच्या वरचा आम्ही फणस काढलेला आहे. 40 असू शकतो, कारण उचलल्या उचलल्या मला असं जाणवलं खूप जड आहे करून. तर हा होता माझा आजचा व्लॉग. जर हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत मज्जा मस्ती सुरू असू द्या.